नमस्कार, swapnil crime talks आपले स्वागत आहे. आजच्या सत्य घटनेतील या पात्राला अखिल भारतीय नवरेमार स्पर्धेची विनर करायला काही हरकत नाही. आजची सत्य घटना आहे मुंबईच्या गोरेगावमधील. भरत अहिरे, वय वर्ष 35, पत्नी rajashri ahire, एक 13 वर्षांची मुलगी, दुसरी 5 वर्षांची मुलगी आणि तिसरी 3 वर्षांचा मुलगा. 3 मुलांसह हे पती पत्नी सुरुवातीला अगदी आनंदाने राहत होते. जीवनयापन करण्यासाठी भरत अहिरे मेकअप करण्यासाठी जायचा. तो स्वतः एक मेकअप आर्टिस्ट होता. परंतु कालांतराने भरत मेकअप करायला गेल्यानंतर राजश्री जेव्हा रूममधून बाहेर पडायची तेव्हा तिला ही दुनिया रंगीबिरंगी दिसायची. हळूहळू तिची नजर भिरभिर भिरायला लागली आणि या रंगीबिरंगी दुनियेमध्ये चंद्रशेखर नावाचा एक तारा तिला भेटला. म्हणजे तो तारा किंवा योगी नव्हता, तर तो एक भोगी होता. परंतु राजश्रीला असे वाटत होते की माझ्या स्वप्नातील तारा हा चंद्रशेखरच. 3 मुलांची आई राजश्री विसरून गेली होती की आपला पती आपल्यासाठी आणि आपल्या मुलांसाठी तेथे मेहनत करतो, किमान आपण आपल्या पतीचा काहीतरी काम करून आधार बनावं. या उलट तिने तिच्याच पतीच्या पाठीत खंजीर खुपसल्यासारखी गोष्ट केली. आता भरत मेकअप करण्यासाठी जायचा आणि राजश्री इकडे 3 मुलांना शाळेत केल्यानंतर चंद्रशेखरला घरी तिच्या बेडरूममध्ये बोलवायची. ज्या बेडवरती तिला भरतसोबत झोपण्याचा अधिकार होता त्या बेडवरती आता ती चंद्रशेखरला झोपवायला लागली. आणि पुढे काय काय करत होती एवढं मी आपल्याला फोडून सांगणार नाही, तितके आपण हुशार आहातच. अनेक दिवस यांचे अनैतिक संबंध भरतच्या पाठीमागे घरी स्वतःच्या बेडरूममध्ये स्वतःच्या बेडवर सुरू होते. परंतु मांजर डोळे मिटून दूध पिते म्हणून सगळ्या दुनियेनेच डोळे मिटले आहे आणि कोणी तिला बघत नाही याचा असा अर्थ होत नाही. मांजरीने जरी डोळे मिटले असले तरी बाकीच्यांचे डोळे उघडे असतात. तसेच राजश्रीला वाटत होते की मी चोरून लपून मला वाटेल तोपर्यंत असे करेल, परंतु तसे झाले नाही. भरतला कालांतराने पत्नी राजश्रीच्या वागणुकीमध्ये बदल जाणवायला लागला. अगोदर तिने त्याची करत असलेली रिस्पेक्ट आता होत नव्हती आणि ही संशयाची पाल चुकचुकल्यामुळे भरतने आता मेकअप करण्यावर कमी लक्ष देऊन स्वतःच्या पत्नीवर लक्ष घालायला सुरुवात केली. आणि भरतला कळून चुकले की मी बाकीच्या बायांचा मेकअप करता करता माझ्या पत्नीचा मेकअप एकाने उतरवलाच. भरतला कळून चुकले की चंद्रशेखर नावाच्या एका व्यक्तीसोबत त्याच्या पत्नीचे अनैतिक संबंध सुरू आहेत. यावरून महिन्यापूर्वी भरत आणि राजश्रीमध्ये भयंकर वाद झाला.
तसं बघायला गेलं तर वाद होण्याचं कारण नव्हतं. पतीला पत्नीच्या सगळ्या काळ्या करतुती समजल्या होत्या. पती बोलत होता, पत्नीने ते गुपचूप ऐकून घ्यायला पाहिजे होते आणि तिची चूक मान्य करून शांत बसायला पाहिजे होते. परंतु वाद कशावरून होतो? जेव्हा समोरचा प्रश्न करायला लागला की त्याला आपण उलट प्रश्न करतो आणि तेथून पुढे वाद होतात. असं या नीच राजश्रीने केले. भरतने तिकडून एक बोलले की इकडून राजश्री दोन बोलायची, त्यामुळे तो वाद निर्माण झाला. आणि नंतर भरतने विचार केला की मी फक्त हिलाच बोलून काय उपयोग, त्या हरामखोराला खरा धडा शिकवला पाहिजे. म्हणून त्याने चंद्रशेखरचा नंबर तिच्याकडून घेतला, त्याला कॉल केला आणि आरे कॉलनीजवळील एका खाजगी शौचालयाजवळ त्याला भेटण्यासाठी बोलावले. 15 जुलैची रात्र उजाडली. चंद्रशेखर आरे कॉलनीजवळील शौचालयापाशी त्याचा साथीदार रंगाला घेऊन आला. जेव्हा भरतने पत्नीचा प्रियकराला बघितले तेव्हा त्याच्या तळपायाची आग मस्तकात जाणे साहजिक गोष्ट आहे. भरतने जेव्हा चंद्रशेखरला बघितले तेव्हा तो आधीच संतापून गेलेला होता आणि त्यावरून माझ्या पत्नीसोबत तू असे का करतो म्हणत त्याला जाब विचारायला सुरुवात केली. त्यावर चंद्रशेखर म्हणाला की मी तुझ्या पत्नीसोबत नाही करत तर तुझ्या पत्नीच्या संमतीने करतो. आधी तुझ्या पत्नीला दापून ठेवायचे आणि मग मला बोलायचे. यावरती भरत आणि चंद्रशेखरचे कडाक्याचे भांडण झाले आणि ते भांडण हाणामारीपर्यंत जाऊन पोहोचले. चिडलेल्या भरतने चंद्रशेखरवरती हात उचलला, परंतु हीच त्याची सर्वात मोठी चूक ठरली. भरतने विचार केला नव्हता की चंद्रशेखर एकटा नाही तर त्याने त्याच्या साथीदार रंगाला देखील आणले आहे. आता भरत चंद्रशेखरला मारतो म्हटल्यावर रंगाने भरतला मागून पकडले आणि त्यानंतर चंद्रशेखरने भरतच्या छातीत, पोटात लाथाबुक्क्यांनी वार करायला सुरुवात केली. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी भरतची पत्नी राजश्री देखील उपस्थित होती. जेव्हा तिचा प्रियकर भरतला मारत होता तेव्हा राजश्रीला बरे वाटत होते. राजश्री पतीला कोणी मारत आहे म्हणून मध्ये नाही आली, तर तेथे उभी राहून मजा बघत होती. जणू काही समोर तमाशा सुरू आहे, समोर नाटक सुरू आहे. या सर्व गोष्टीला कारणीभूत ती नीच बाई होती आणि तीच तेथे राहून पतीला मारताना उभी राहून बघत होती. रंगा आणि चंद्रशेखरने चूक नसलेल्या बिचाऱ्या भरतला इतकी मारहाण केली, तो अर्धमेला होईपर्यंत मारत राहिले. जेव्हा तेथील स्थानिक लोक तेथे जमा व्हायला सुरुवात झाली तेव्हा रंगा आणि चंद्रशेखरने तेथून काढता पाय घेतला.
आता भरत रक्तबंबाळ होऊन जखमी होऊन तिथे पडला होता. दूरवरून बघत असलेली त्याची पत्नी जवळ आली. वाटले की त्याची पत्नी त्याला विचारेल, तुम्हाला जास्त लागले का, त्याला कदाचित हॉस्पिटलला घेऊन जाईल. परंतु त्या नीच बाईने, जिच्यामुळे निष्पाप नवऱ्याला मार पडला, त्या राजश्रीने त्याला तेथून कसेबसे उचलले आणि घरी आणून सोडले. वेदनेने आकंत इवळत असलेला भरत एक दिवस झाला, दुसरा दिवस झाला, तिसरा दिवस झाला, भरत विव्हळतोय. भरत वेदनेने विव्हळतोय, ओरडतोय. राजश्री मात्र चुपचाप बघत राहिली. शेवटी भरतच्या मोठ्या मुलीला बापाची कीव बघवली नाही. तिने आईला न सांगता गुपचूप नातेवाईकांना कॉल करून घडलेली माहिती सांगितली. जेव्हा भरतची वहिनी घरी पोहोचली आणि तिने याबाबत राजश्रीला विचारले, तेव्हा राजश्रीने सांगितले की भरतचा दुचाकीवरून जात असताना ॲक्सिडेंट झाला आणि तेथेच तो जखमी झाला. नातेवाईकांनी उपचारासाठी भरतला हॉस्पिटलला नेले, परंतु तोपर्यंत खूप उशीर झालेला होता. जेव्हा नातेवाईक तेथे भरतला भेटण्यासाठी यायचे आणि राजश्रीला विचारायचे की नक्की काय झाले होते, तेव्हा राजश्री हेच बनावट नाटक सांगायची की बाईकवरून जाताना ॲक्सिडेंट झाला आणि तेथे भरत जखमी झाला. शेवटी 5 ऑगस्ट 2025 रोजी काहीही चूक नसलेल्या भरतचा हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. जेव्हा राजश्री नातेवाईकांना सांगायची की भरतचा ॲक्सिडेंट झाला आहे, तेव्हा भरत देखील तेच सांगण्याचा प्रयत्न करायचा जे राजश्री सांगत होती. कदाचित या भरतला वाटत असावे की जर मी यांना खरं सांगितलं तर राजश्रीचं बिंग फुटेल, राजश्री चरित्रहीन समजलं जाईल आणि राजश्री ही माझीच पत्नी आहे आणि तिच्यामुळे आपलीच इज्जत जाईल. त्यामुळे हे प्रकरण समाजासमोर उघड होऊन आपलीच बदनामी होऊ नये म्हणून भरत देखील राजश्री सांगेल तसेच नातेवाईकांना सांगत राहिला आणि शेवटी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. जेव्हा या घटनेची पोलिसात माहिती देण्यात आली, पोलिसांना भरतची पत्नी राजश्रीच्या बोलण्यामध्ये थोडी गडबड जाणवत होती. राजश्रीवरती पोलिसांना संशय येत होता. त्यामुळे पोलिसांनी भरत आणि राजश्रीच्या मोठ्या मुलीला विचारपूस केली असता मुलीने तिला जेवढं जेवढं माहीत होतं तेवढं सगळं पोलिसांना खरं खरं सांगून दिलं आणि त्यानंतर पोलिसांनी रीतसर या नीच बाईला राजश्रीला अटक केली. आणि जेव्हा तिला पोलिसी खाक्या दाखवण्यात आल्या तेव्हा तिने पोपटासारखे बरळायला सुरुवात केली. राजश्रीला अटक केलेली असून पोलीस आता चंद्रशेखर आणि रंगाच्या शोधात आहेत. आता त्यांना देखील ते लवकरच पकडतील यात काही शंका नाही. परंतु या घटनेपासून काही शिका किंवा नका शिकू, पण जर आपले कोणाचे अनैतिक संबंध किंवा दुसरे कोणाचे तुमच्या समोर तुम्हाला माहीत असलेले अनैतिक संबंध असतील तर ते त्यांना लवकरच तोडून टाकायला लावा. या अनैतिक संबंधामध्ये दुसरे काही होत नाही, यामध्ये फक्त तुमची बदनामी होऊ शकते, तुमचा खून होऊ शकतो.
तुमची आत्महत्या होऊ शकते किंवा तुम्हाला जेलमध्ये जावे लागू शकते. याच्या उपर दुसरे काही होत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त दुःखी करणे किंवा अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. समाजात अशा अशा घटना घडतात, त्या आपल्या कोणासोबत घडू नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि अशाच सत्य घटना, क्राइम स्टोरीज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.